तुला आता पश्चाताप होतोय, तुला आता पश्चाताप होतोय, तुला आता माझी गरज भासते. तुला आता पश्चाताप होतोय, तुला आता माझी गरज भासते. तुझ्या हास्यामागील वेदना, तुझ्या हास्यामागील वेदना तुझ्या डोळ्यात स्पष्टपणे दिसते. तेव्हा तेव्हा जर निर्णय चुकला नसता, तेव्हा जर निर्णय चुकला नसता आज ही वेळ आलीच नसती. तेव्हा जर निर्णय चुकला नसता आज ही वेळ आलीच नसती. तुझ्या आणि माझ्या आयुष्याची, तुझ्या आणि माझ्या आयुष्याची अशी राख रांगोळी झालीच नसती. तुझ्या आणि माझ्या आयुष्याची अशी राख रांगोळी झालीच नसती.